हा खेकडा पारस मोडून टाकला हे. सोमा विमाचा घ्यान पडायला लागेल. आखा मोडून टाकला त्या खेकडा हे.
आबा भाजी काय नाही.
काही नाही तर त्यांना आयता आणून द्या. असणं मोठाला झाला तरी घरात त्यांना भाजेल नाहीये. होते मोबाईलवर राहा खादीस आणि चांगला भाज्या गवसा. नाही उडी माशी हा खेकड हा उपसा बिपसा जातस ते काहीतरी भाजेली आणतस आंबाडे. भाजी गवसली हा नुसती.
काय रे आवाज ह्याच रोज रोजाला ऐकून माझ्या पोटात दुखायला लागला. हा
माझा पण नाक दुखा लागला.
आवाज ऐकून
नाही शेंबू टाकून.
अय नाबाचा रोज रोजाला ऐकू.
हो
चल जायचा Upasay.
चल मी पेला घेतो, तू पाराय घे, माती खणाय लागल.
हा हा बाबू, आणि एक नारळ घे. त्या Upasay गेला ना तर तिथे नारळ फोडायला लागत हो.
सांभाळून घेजो देवा, बांध नाही फुटला पाहिजे, काहीच गडबड झाली नाही पाहिजे.
पाण्यातला, जंगलातला, रानातला ज्या काय हुआ त्या सांभाळून घेजोस देवा. आणि हे आज उपसून झालाच पाहिजे.
हा देवा तुझे मी पाया पडत हो. औंधा ह्या फळ दिला, जर चांगलाच उपासलास तर पुढच्या वर्षी तुला मी चार पायांचा कोंबडा देईन.
अरे ओय, चार पाचा कोंबडा नाही राहत, चार पाचा बोकडा राहत हो. अरे आटपून गेला कोर टाइम हेल
झाला झाला सगळा.
पो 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 पोय ज्या मासे हात.
अरे ओय पळसा नाही सांगायचा. कोडे मासे आली ना तरी असं नाही सांगायचा. असं सांगायचा की या नव्हे मासे नाको उपसू ता तू बोंबलोस होत then ना.
अब ऐसा नाही सांगू का.
हम्म ठीक हो, चल बांध घ्या सुरुवात करू.
चल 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 बांध.
करे खिलास का?
हो जरा आला.
लिप चांगला लिप फुटत आहे.
ओय पोरा हो, तुमचं डोळं फुटला का कान? आमच्या मात्यात आमच्या झाडावर शब्द आहात, मला लाज बीज येते का नाही?
येथे येथे ना रे.
हा
अय वाडगो, तुझे बाची नाही अग.
त्याची बास्ती नाही नाही माझी बास्ती नाही हो.
तुझा बास कोण?
होस ना मोठा डवरे.
चला निघा निघा, आताच इथून निघा. ब्रेकअप. आमचा माळ आमची नव्हे आणि आला हा मोठा लोस पाहिला असे ना बाब धैर्य असा. निघा इथून निघा, आताच आता निघा.
हो का नाही का, जसं की त्याची नाही ह.
आमची नाही मग कोणाची?
हो तुमची सरकारची नाही ह, फार्मरची.
ओय अरे फार्मरची नाही, फारिस्टर यांची.
अरे जाऊ देस मरू देस, त्या वाडगं कुठं समजायचं.
वाडगं कुठं समजायचं नाही, तुमची वाट लावून टाकीन.
हो टाकेल तो वाट लावून.
ओय तुला तर मी उचलून आपडून देन.
उडी पाहणार रे टँगे
छोटा पार्लेजी.
टेंगे टेंगे पदरे टेंगे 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 पदरे टेंगे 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 टेंगे.
बाहेर रे.
चाव चाव बाबू चाव चाव बाबू चाव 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 बाबू चाव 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 बाबू चाव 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 बाबू चाव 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 चाव.
टेंगे टेंगे मला करून दाखवतोस.
इथे का कॉमेडी करायला हास? माल माल हलक्यान घेता हास. उसपाय उसपा, पण तुमची मी बरोबर करीन मासिक हेकडा. उसपा बर कसं करू शकता हास?
ओय वाडगं बनेल वाटत हो, काही करील त्याला सांग एकच राहो.
काका काका आपल्या एक जण राहायचा ओढा आम्ही बांधणी तो गेला आता.
हा चालल, पण पुढच्या वर्षी जर ह्या उसपाय आलंस तर पाहाजास मग मी हा आणि तुम्ही हास.
नाही याव घरी आबा भांड तहाच आलो तू.
हा नाही फेडला हा ना काका.
मग नारायण तो फेडला हा की नाही? हा हा कुठं होईल हा?
हे कपड्याची ठेवलं ह
मग तुम्ही बांध घ्या का आम्ही जाण बसता तिथं बाबूची लोक. बाबू चल
आता वाडगो वाटेल त्याने पडून कसा नाही मेला.
त्याच ना
मग ह्या काम आपल्याच लावला.
धोकाऱ्यान बसला हा. मग होता रे ना होता बोकड्याच्या सारखा वागवलीत हो.
बाबू कडक नारळ हा ना, खोजरी लागला वा. ओय पोरा हो या दाव भाकरी खा. घे बाबा भाकरी घे घे भाऊ, तुलाही घे घे, तुलाही घे, त्यालाही दे.
हा घे ना.
पोरांना चांगला आहे ना?
हो चांगला. अय तसा बिसा बेस डवऱ्या ह आपल्याला भाकरी दिल्या खायाल.
चांगला हा.
हा
मग पोरा कुठं कोणतं करायचं?
काका तीनच करू ना.
हो तिनूच करू ना, आम्हाला दोन तुम्हाला एक
काका असा कसा, तुम्हाला दोन तर आम्हाला पण दोनच लागतील.
हं?
अरे
ना. तसा आमची माणत ह आणि तुम्हाला दोन वाटे कसं द्याव? विचार करा बरं तुम्हीच.
कसक द्याव नाही, तुझी चांगली पोटाची then.
ध्यान दाखव ना, ध्यान दाखव ना मी पण. हा
आबा तू उगाच राय, याव दोघा मी एकलाच बसेन.
ओय वाईट डवरे हा रे, भाकरी दिला खायना तर भांडाय ठेवला. हा
काका मी काय सांगत हो?
क सांगत असतो मला का माहीत?
काका फक्त दोनच वांटा करू, तुम्हाने एक आणि आम्हाने एक.
ना जम
ना जमत तर जाणू पे शिकलाच, आम्ही बसता आहो.
हा
जमल मग दोनच ऑर्डर करू.
चला मग उपसू ना.
हो चला ना तर टाइम हेल.
चला
चल बाबू.
काका.
हा
अज तशी लिव माशी अशी ना धरत, माजवा लागते त्या धरतील.
हो त्या तर लागलच.
हा जा.
जातो मी नाही. हो
हा हा
तुझा कांजी करून खान, तुझा कांजी करून खान.
नव्या
परगोजीला आवडत. चला
चल चल त्याला दाखवू.
कर टांगे कोडे दिरले हा
हे एकल्या पुरती धरली हे.
जे आता एकल्या पुरते दे इकडं भव्या धर मागून
मोठा सावडून माझी चावायला बैल दिसता तो. टॅग रे होती
ये आता मला काय सांगत हुसलून नाखून then गाढव साला.
टॅग ना टॅग
कोंबड्याची पिला ओढा ना आणि मावा पावर कराय. दे चांगला धर, चांगला धर.
टँगे.
दे आता तुझे
No, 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 no.
घे घे.
आबा सांगून सांगितलं. आबा आबा थांबा तो, आबा येऊन देस. काय नाही को बाकी हो.
ह्या तर काय नाही.
ह्या तर काय नाही.